अभ्यासिका तयार करणे, मुलांना अभ्यासाला बसवणे, हे सगळं आम्ही सुरू केलं. आणि आता तर नगर विकास खातं आपल्याकडे आहे. माल आहे नगर विकास में. माझी तर नगरपालिका नगरपालिका आत्ता झाली नशिराबाद. मी मागच्या भाषणातही बोललो, नगरपालिका होण्याच्या अगोदर पाच कोटी रुपयाची बिल्डिंग तयार आहे माझी. पाण्याची योजनेचं काम चालू आहे, गावात टकाटक रोड आहे, अभ्यासिकाचं काम चालू आहे, पुतळ्यांचं काम सुरू आहे, सामाजिक सभागृहांचे काम चालू आहे, बौद्ध घरांचं काम चालू आहे. तीनशे एकोणीस कोटी रुपये दिले शिंदे साहेबांनी, तीनशे एकोणीस कोटी. तिकडे काय आहे? तिकडे पाच लोक आहे. ऐका, मुंडक भाजपचं, हम्म मुंडक भाजपचं, हात राष्ट्रवादीचे, कंबर उबाठाचे, पाय मनसेचे. कसं चालेल शरीर? मुंडक सांगेन इकडे जा, पाय म्हणून तिकडे जा, हात म्हणजे आमचं कसं सर सकाश एकही ताण धनुष्यबाण. हे ते आमचं, हे त्या एकच निशाण आहे धनुष्यबाण. निवडून आल्यानंतर यांचं लव्ह मॅरेज राहणार आहे काय? मला समजून सांगा. हे पाच लोकांची टोळी ही कशा करता असती? मुर्द खांद्यावर ठेवायचं, एकाने मटका हातात घ्यायचं आणि मागून तुला करंच चिल्लर टाकायचे आणि बोलायचं, राम बोलो भाई राम, राम बोलो भाई राम. इथं त्यांचं काम वाजलंय. लोक कलाकार आहे हो, भाजी घेताना पाच वेळ तपासून घेता. इथं आमचा नगरसेवक निवडून द्यायचा आहे लोकांना.